जातप येथील शेतकऱ्याचा ट्रॅक्टरच्या रोटावेटर मशीनमध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू. अविवाहित तरुणाच्या अपघाती निधनाने कुटुंबावर कोसळला दुःखाचा डोंगर. राहुरी तालुक्यातील जातप परिसरात कपाशीच्या शेतात काम करत असताना रोटा मशीनमध्ये अडकून तरुण शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना आज दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सकाळी घडली असून राहुल आजनाथ हरिश्चंद्रे, वय 25, राहणार जातप असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल हरिश्चंद्र याचा स्वतःचा ट्रॅक्टर असून सकाळी अंदाजे 11 वाजता तो जातप परिसरातील कपाशीच्या शेतात रोटावेटर मारण्यासाठी गेला होता. शेतात रोटावेटर मारत असताना रोटा मशीनमध्ये कपडा अडकल्याने त्याने ट्रॅक्टर बंद न करता कपडा काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अचानक रोटा मशीनने ओढ घेतल्याने राहुल मशीनमध्ये गुरफटला गेला आणि क्षणार्धात त्याचे शिर धडापासून वेगळे होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील संकेत मुसमाडे, ऋषिकेश मुसमाडे, रावसाहेब मुसमाडे, सचिन मुसमाडे, हरिभाऊ मुसमाडे, बाबासाहेब मुसमाडे, अक्षय जाधव, अभिजित शिंदे, तुषार मुसमाडे, ज्ञानदेव हरिश्चंद्रे आदी तरुणांच्या मदतीने मृतदेह मशीनमधून बाहेर काढण्यात आला. त्यानंतर मृतदेह राहुरी ग्रामीण रुग्णालयात नेऊन शवविच्छेदन करण्यात आले असून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. राहुल हरिश्चंद्र यांच्या पश्चात आई, वडील व एक भाऊ असा परिवार असून अविवाहित असलेल्या राहुलच्या निधनाने जातप परिसरात शोककळा पसरली असून दरम्यान या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. SR 24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.